औरंगाबादचे छत्रपती संभाजीनगर तर उस्मानाबादचे धाराशिव नामांतर उच्च न्यायालयाने कायम ठेवले. नामांतर विरोधातील सर्व याचिका फेटाळल्या. नावात काय आहे? गुलाबाला विविध नावांनी संबोधले तरी त्याचा सुगंध तसाच राहतो. या विल्यम शेक्सपियरच्या रोमिओ ज्युलियट नाटकातील विधानाचा दाखला देऊन औरंगाबाद आणि उस्मानाबादचे नामांतर करण्याचा निर्णय वैध असल्याचा निर्वाळा उच्च न्यायालयाने बुधवारी दिला. या विरोधात करण्यात आलेल्या याचिका या गुणवत्तारहित असल्याचे सांगत फेटाळल्या. औरंगाबादचे छत्रपती संभाजीनगर आणि उस्मानाबादचे धाराशिव करण्यासंदर्भात असे नामांतर संबंधित सरकारने काढलेल्या अधिसूचनेच्या कोणतीही कायदेशीर त्रुटी आढळून येत नाही, असेही मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय आणि न्यायमूर्ती आरिफ डॉक्टर यांच्या खंडपीठाने याचिका फेटाळताना नमूद केले आहे. औरंगाबाद आणि उस्मानाबादचे नामांतर वैध केले आहे. महाराष्ट्र जमीन महसूल संहितेने सरकारला कोणतेही महसूल क्षेत्र रद्द करण्याची आणि त्या क्षेत्राचे नाव बदलण्याचे अधिकार दिले आहेत, याकडेही न्यायालयाने लक्ष वेधले. त्याचप्रमाणे औरंगाबादचे छत्रपती संभाजीनगर तर उस्मानाबादचे धाराशिव या दोन जिल्हे आणि शहरांची नावे बदलण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला होता. घेण्यापूर्वी वैधानिक तरतुदीचे पालन केल्याचा निर्वाळा दिला. प्रस्तावित नावे अन्यायकारक असल्याचेही स्पष्ट होत नाही तोपर्यंत एखादे ठिकाण कोणत्या नावाने ओळखले जावे याचे न्यायिक पुनरावलोकन केले जाऊ शकत नाही, असेही न्यायालयाने स्पष्ट केले. नामांतराचा निर्णय घेताना कायदेशीर प्रक्रियेचे पालन केलेले नाही. सरकारने मागविलेल्या सूचना, आक्षेप, हरकतींमध्ये लाखोच्या संख्येने विरोधात अभिप्राय आले होते. मात्र त्यांची कोणतीही दखल घेतली गेली नसल्याचा दावा करीत नामांतरे रद्द करण्याची मागणी याचिकांमध्ये करण्यात आली होती. सदरील याचिकेच्या निर्णयाचे सर्वत्र स्वागत होत आहे.